मराठा समाज नागपूरच्या सकल मराठा समाज नागपूरच्या वतीने Maharashtra राज्य सरकारचं अभिनंदन आणि आभार. अनेक दिवसापासून प्रलंबित असलेली आरक्षणाची मागणी Maharashtra सरकारने 10% आरक्षण करून पूर्ण केली असा सकल मराठा समाजाला विश्वास आहे. ज्या लोकांच्या नोंदी फक्त मराठा म्हणून सापडत आहेत, त्यांच्या TCवर मराठा लिहिलेला आहे, त्या अनेक असंख्य हजारो लाखो बांधवांना या आरक्षणाचा लाभ होईल. त्यामुळे सरकारने दिलेलं आरक्षण यावेळेस नक्की टिकेल, कारण सरकारने दिलेलं आरक्षण हे गुण दोष त्रुट्या दूर करून दिलेलं आहे असा आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे हे आरक्षण आम्हाला टिकेल आणि आता आम्ही समाधानी आहोत.
त्यांना मराठ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या आणि तुम्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागतासाठी आला.
अनेक आमचे असे मराठा बांधव आहेत ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहे, OBC नोंदी सापडलेल्या आहे, परंतु त्यांना अजूनही प्रमाणपत्र मिळत नाही, त्यांना आरक्षण मिळालेलं नाही आहे, त्यांच्या नोंदीसुद्धा सापडूनसुद्धा त्यांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही आहे. यामुळे जरांगे पाटलांचा जो विषय आहे की ज्यांनी म्हणजे त्यांच्या आंदोलनामुळं आज 10% आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे. उर्वरित समाजाला OBCमध्ये आरक्षण द्यावं, त्यांची ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांना पण यश यावं, ही मागणी त्यांची आंदोलनाच्या अंती पूर्ण होईल असा आम्हाला विश्वास आहे. त्यांच्या आंदोलनाला पण यश येवो, त्यांच्या आंदोलनाला आमच्या शुभेच्छा आहेत.
पण तुमचं त्या आंदोलनाला समर्थन आहे?
आमच्या त्या आंदोलनाला पण समर्थन आहे. सरकारने आम्हाला 10% आरक्षण दिलं, त्यालाही आमचं समाधानी समर्थन आहे.